वाचक मित्रो नमस्कार. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वाचनाची सवय लावण्याचे सहा मार्ग सांगणार आहे. हे सहा मार्ग ऐकल्यानंतर तुम्हाला खात्रीने वाचनाची सवय लागणार आहे. म्हणून तर मी तुम्हाला सुरुवातीलाच वाचक मित्रो असं म्हटलेलं आहे. त्यातला पहिला मार्ग आहे तो म्हणजे छोटी सुरुवात करा. स्टार्ट स्मॉल असं मला म्हणायचं आहे. म्हणजे काय, तुम्ही सुरुवातीला फक्त पंधरा मिनटाचंच वाचन करा. हो, पंधरा मिनटं, पण रोज पंधरा मिनटं असं सलग किमान एकवीस दिवस तुम्ही वाचन करा. कारण असं म्हटलं जातं, कुठलीही सवय लागण्यासाठी ती कृती तुम्हाला कमीत कमी एकवीस दिवस सलगपणे करावी लागते. एकवीस दिवसानंतर तुम्हाला याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट करायची, ती म्हणजे त्याच्यानंतर दररोज पंधरा मिनटं तर वाचायचंच आहे, शिवाय त्या प्रत्येक दिवशी एक मिनिट जास्त वाचायचे. हो, त्याला खरं तर वन पर्सेंट इन्क्रिमेंट असं म्हणतात, पण आपण पर्सेंटेजच्या ह्याच्यात नको जायला. म्हणजे तुम्ही एकविसाव्या दिवशी पंधरा मिनटं वाचलात तर बावीसाव्या दिवशी तुम्ही सोळा मिनटं वाचा, तेविसाव्या दिवशी सतरा मिनटं वाचा, असं एक एक मिनिट वाढवायचं आहे. हे झाला पहिला मार्ग. दुसरा मार्ग आहे ती म्हणजे बी कन्सिस्टंट. म्हणजे काय, तर दररोज वाचन करायचं आहे. हो, अगदी कितीही अडचणी आल्या, कितीही तुम्ही कामामध्ये असलात, तुम्ही प्रवासात असलात, तुम्ही पाहुण्यांकडे गेला असाल, पर्यटनासाठी गेला असेल, काहीही असलं तरीसुद्धा तुमचा दररोजचा पंधरा मिनिटाचा वाचनाचा सराव हा सोडायचा नाही. अगदी खरं, जसं आपण देवाला रोज प्रार्थना करतो, रोज आपण आंघोळ करतो, रोज आपण ब्रश करतो, तेवढ्याच नियमाने, तेवढ्याच इमानदारीने म्हणूया फार तर आपण दररोज पंधरा मिनिटाचं वाचन झाल्याशिवाय तो दिवस आपण जगलो असं समजायचं कारण नाही. End of the day you take a count of your day's work, आणि त्याच्यात जर वाचन लक्षात आलं नाही, आढळलं नाही, तर रात्री झोपताना का होईना पण पंधरा मिनटाचं तुम्ही वाचन करा. इंग्रजीमधली एक छोटंसं ॲक्रोनिम आहे D E A R, dear, आणि त्याचा फुलफॉर्म आम्ही वाचनवाले असं करतो, drop everything and read, drop everything and read. तिसरा जो मार्ग आहे तो म्हणजे तुम्ही डेडिकेटेड असा वेळ शोधा. हो, वा वेळ नाही ही खरं तर आपल्या सर्वांची वाचन न करण्यासाठीची एक सुटका आहे खरं तर. Yes, we find a escape.
एक काहीतरी आपण निमित्त शोधून काढतो की कुठे वेळ आहे. याच्यासाठी मला तुम्हाला एक छोटीशी ट्रिक सांगायची. आपल्यापैकी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव ज्याला म्हणता येईल खरं तर सगळेजणं दररोज सोशल मीडियासाठी थोडा तरी वेळ काढतोच. खरं थोडा म्हणणं जरा चुकीचंच आहे, पण बघा आपण वेळ काढतोच. असं कधीच होत नाही की आज मला वेळ मिळाला नाही म्हणून आज मी कुठल्याही प्रकारच्या सोशल मीडियावर गेलो नाही. मग ते व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, काही. मला तुम्हाला असं सांगायचं आहे की याच्यातली पंधरा मिनटं तुम्ही काढा. हो, काय एक सवय लावण्यासाठी दुसरी कुठली तरी सवय मोडावी लागते. तुम्हाला एक्स्ट्रा टाईम कुठून मिळणार नाही, असलेल्या चोवीस तासातलाच काढावा लागणार आहे, म्हणून इतर काहीतरी तुम्हाला कमी करावं लागणार आहे. मला असं वाटतं हे सहज शक्य आहे. त्याच्यातून खरं तर तुमचा रोज पंधरा मिनटाचा का होईना स्क्रीन टाईम कमी होणार आहे आणि त्याचे खूप सारे फायदे आहेत, पण आत्ता इथे ते सांगायचं कारण नाही. चौथा मार्ग आहे, तुम्ही इंटरेस्टिंग असं पुस्तक मिळवा, शोधा, ठरवा. आता हे करायचं म्हणजे काय करायचं, तर सुरुवातीला तुम्ही खरं तर शॉर्ट स्टोरीचं पुस्तक, ज्याला कथासंग्रह म्हणता येईल, हे वापरा. लहान मुलांना सवय लावण्यासाठी सुद्धा हाच मार्ग आहे. छोट्या छोट्या गोष्टी असलेली पुस्तकं त्यांना द्या. तुम्हीसुद्धा कथासंग्रहच निवडा सुरुवातीला, जर तुम्ही आधी खूप सारं वाचलं नसेल तर. हळूहळू तुम्ही कथासंग्रहापासून कादंबऱ्यांकडे जा, नॉवेल्सकडे जा, तीसुद्धा छोटी छोटी असतील तर चालतील. आणि त्याच्या पुढे त्याच्या सायमल्टेनियसली तुम्ही सेल्फ हेल्पची पुस्तकं वाचा, की जी सवयी लावण्यासाठी अतिशय उपयुक्त अशी पुस्तकं असतात, वाचायला खूप सुलभ असतात, मार्गदर्शक असतात. आणि प्रत्येक पुस्तकातून खरं तर काहीतरी मिळेल, काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करा. एक तरी गोष्ट जी तुम्हाला त्या पुस्तकातली तुमच्या त्या त्या काळातल्या जीवनामध्ये अप्लाय करता येईल अशी असतेच. अगदी गोष्टीच्या पुस्तकातसुद्धा, नॉवेल्समध्ये, कादंबऱ्यांमध्ये सुद्धा असतं, म्हणून ते तुम्ही आवर्जून करा. आणि पाचवा मार्ग आहे डिस्ट्रॅक्शन फ्री झोनमध्ये वाचन करा. हो, त्याच्यासाठी पुन्हा तुम्हाला सगळी माध्यमं दूर ठेवावी लागतील. पंधरा मिनटाचा प्रश्न आहे बघा. पंधरा मिनटं आपण मोबाईलला हात लावता राहू शकतो का? राहू शकतो. कदाचित वाचनामुळे तुमचा हा अशा पद्धतीने ऑटोमॅटिकली रीडिंग टाईम कमी होईल, पण डिस्ट्रॅक्शन फ्री वाचण्याचे खूप फायदे आहेत. त्याच्यामुळे तुम्ही त्या कथेमध्ये, त्या प्रसंगामध्ये, त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये, हो, आणि हेही सांगायचं राहिलं की ती जी पुस्तकांची प्रकार सांगितले त्याच्यामध्ये चरित्र, आत्मचरित्र पण आप आवर्जून वाचा. त्याच्यामुळे खूप स्फूर्ती मिळते, आपल्याला जीवन जगण्याला एक प्रकारचं मार्गदर्शन मिळतं.
तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही त्याच्यामध्ये एनग्रॉस व्हा, तुम्ही अगदी बुडून जा त्या कंटेंटमध्ये. ह्याच्यासाठी खरं तर डिस्ट्रॅक्शन फ्री झोन ज्याला म्हणता येईल की, आणि त्याला सोपं मार्ग येतो म्हणजे तुम्ही तुमचा मोबाईल बाजूला ठेवलात की ऐंशी टक्के डिस्ट्रॅक्शन हे कमी होतं, ते आवर्जून करा. आणि शेवटचा मार्ग आहे तो म्हणजे तुम्ही तुमचा जो वाचन आहे हे आवर्जून इतरांबरोबर शेअर करा. खरं तर असं आहे की या शेअर करण्यामधलाच एक भाग आहे. हळूहळू तुम्ही जर सामूहिक वाचन करायला लागलात तुमच्या कुटुंबाबरोबर, तुमच्या मुलांबरोबर, तर आपोआपच काय होतं, तुम्ही जे काय वाचता ते शेअर केलं जातं. तसं नसलं तरीसुद्धा म्हणजे समजा सामूहिकपणे एकत्रितपणे तुम्हाला वाचन करणं काही निमित्ताने शक्य नसेल तरीसुद्धा तुम्ही तुमच्या सगळ्या मित्रमंडळीला, कुटुंबातल्या लोकांना तुम्ही काय वाचलं, त्याच्यात काय आढळलं हे शेअर करा. त्याही निमित्ताने खरं तर हे एक्सटेंडेड रीडिंगच असतं, जेव्हा तुम्ही तुम्ही वाचलेल्या पुस्तकातला आशय कोणाशी तरी शेअर करता. अशा पद्धतीने जर तुम्ही या सहा पायऱ्यांचा, मार्गांचा वापर केला तर मला खात्री आहे मित्र, तुम्ही एक महिन्यानंतर असं म्हणणार आहात की मी आता वाचक झालेलो आहे. आणि कदाचित एक दोन चार सहा महिन्यामध्ये तुम्ही दररोज वाचनासाठी किमान एक तास काढणारच आहात, वाचणारच आहात. वाचनाचे अनेक फायदे आहेत, पण इथे एक मी सांगणार आहे की वाचनामुळे, सहा मिनिटाच्या वाचनामुळे सिक्स्टी एट पर्सेंट तणाव कमी होतो असं संशोधन सांगतं मित्रो. कारणं अनेक आहेत ज्याच्यासाठी आपण वाचन केलं पाहिजे, पण मला असं वाटतं एवढं एक कारणसुद्धा तुम्हाला त्याच्यासाठी पुरेसं आहे. वाचक होण्यासाठी, वाचनाची सवय लावण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. नमस्कार.